राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं आता काही वेळातच सूप वाजेल. आजचा शेवटचा दिवस आहे. मात्र अद्याप अगदी शेवटच्या दिवशी सुद्धा विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय हा काही झालेला नाहीये. विरोधी पक्षनेत्याशिवाय पार पडलेलं हे सलग दुसरं अधिवेशन, तरी विधानसभा अध्यक्षांनी या सगळ्या संदर्भात निर्णय घेतलेला नाहीये. आता विरोधक यावरून टीका सुद्धा करतायत, तर देवेंद्र फडणवीसांनी मात्र अत्यंत सूचक वक्तव्य केलंय. पाहूया या संदर्भातलाच हा एक Special Report. राज्याला विरोधी पक्षनेता कधी मिळणार? अर्थसंकल्पीय अधिवेशनातही निर्णय नाहीच. फडणवीसांचं सूचक वक्तव्य, विरोधकांची टीका. डिसेंबर महिन्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तर eknath shinde आणि ajit pawar उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर विविध खात्याच्या मंत्र्यांनी देखील शपथ घेतली. आता या गोष्टीला तब्बल पाच महिने झाले आहेत, तरीही राज्याला विरोधी पक्षनेता हा मिळालेलाच नाहीये. खरं तर विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आणि दुसरीकडे विरोधी पक्षनेतेपदाकरता आवश्यक असलेलं संख्याबळ महाविकास आघाडीच्या कोणत्याच पक्षाला मिळालं नाही. विरोधी पक्षनेतेपदासाठी एकोणतीस जागांची गरज आहे. विधानसभेला ठाकरेंच्या शिवसेनेला वीस जागा मिळाल्या, काँग्रेसला पंधरा तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला दहा जागा मिळाल्या. विरोधी पक्षनेतेपदासाठी आवश्यक असलेल्या एकोणतीस जागा हाताशी नसतानाही जास्त जागा असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोधी पक्षनेतेपदासाठी दावा केलाय. भास्कर जाधव यांच्या नावाचं पत्र देखील देण्यात आलं, मात्र त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. या संदर्भात विरोधी पक्षनेत्याच्या रिकाम्या खुर्चीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचक वक्तव्य केलंय.
बाजूच्या खुर्चीचं ना ते त्यांना त्यांना मी सांगतो, त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया.
ते मला विचारा.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य.
आधीचं हिवाळी अधिवेशन आणि आताचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अशी दोन्ही अधिवेशनं विरोधी पक्षनेत्याशिवाय पार पडली. अर्ज देऊनही विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेतल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं नाराजी व्यक्त केली आहे.
सभागृहातली सहनशीलता किती संपलेली आहे, विरोधी पक्षाचा विचार ऐकून घेण्याची सुद्धा क्षमता यांच्यामध्ये नाही, याचं प्रदर्शन संपूर्ण महाराष्ट्राला आपण घडवून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
लोकशाही मूल्याची बूच भारतीय जनता पार्टीला राखत नाही, त्यांना गरज नाही, त्यांना त्यांची त्यांची हुकुमशाही चालवायची आणि म्हणून आतापर्यंत विरोधी पक्षनेता त्यांनी विधानसभेचा या महाराष्ट्राला दिलेला नाही.
हा सुद्धा ही सुद्धा स्वातंत्र्याची गळचेपीच आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेत विरोधी पक्षनेता नाही ही स्वातंत्र्याची एक प्रकारे गळचेपी आहे ना. त्याच्यावरती कोणी बोलतंय का की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेत्याची नेमणूक का केली जात?
जसं विधानसभेचे उपाध्यक्ष निवडले गेले तसेच एक मताने विरोधी पक्षनेत्याची सुद्धा जर त्यांनी घोषणा केली असती तर चांगलं झालं असतं. पहिल्या भाषणामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की मी विरोधी पक्षासोबत संवाद ठेवणार. मग जर संवाद ठेवायचा असेल तर विरोधी पक्ष नेमणं हे गरजेचं आहे.
तर या संदर्भात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील महत्त्वाचं भाष्य केलंय.
भास्करराव जाधव यांची विरोधी पक्षनेता म्हणून निवड व्हावी अशी मागणी होते, परंतु अध्यक्ष कोणताही निर्णय घेताना पाहायला मिळत नाही.
अध्यक्षांनी त्या संदर्भात निर्णय घ्यावा. अध्यक्षांनी त्या संदर्भात निर्णय घ्यावा.
सरकारच्या कामावर अंकुश ठेवण्याकरता विरोधी पक्षनेता हा असायलाच हवा. मात्र त्या संदर्भात विधानसभा अध्यक्ष काय आणि कधी निर्णय घेतात याकडे सगळ्यांच्याच नजरा आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य मात्र बरंच काही सांगून जात आहे. स्वप्नील जाधव, lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.